बातमी आहे नंदादीप प्रतिष्ठानच्या अध्यक्षा नीता ढमाले यांच्या उपपोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झालेल्या विद्यार्थ्यांनी केलेल्या सत्काराची. 2016च्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत पात्र असूनही अनेक विद्यार्थ्यांना सेवेत रुजू होता आले नाही. याच्या विरोधात विद्यार्थ्यांनी न्यायालयात धाव घेतली आणि यावेळी या विद्यार्थ्यांना न्यायालयीन लढ्यात सहकार्य करणाऱ्या नंदादीप प्रतिष्ठानच्या अध्यक्षा नीता ढमाले यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याने या लढ्यात विद्यार्थ्यांना यश मिळाले. 2019च्या बॅचच्या या विद्यार्थ्यांचे नाशिक येथील MPAमध्ये सध्या ट्रेनिंग सुरू असल्याने व नीता ढमाले यांच्या प्रयत्नातून एकूण 57 विद्यार्थी अधिकारी म्हणून नियुक्त झाल्याने त्यांचा सत्कार DYSP Shirish Vanmane, Sandeep Bhitade, Nitin Devale, Kishor Jadhav, Vandana Thok, Tanuja Mulla यांच्या हस्ते करण्यात आला.
आमच्यासाठी कोणतरी आमच्या पाठीमागे उभं राहील अशी परिस्थिती ज्यावेळी आली त्यावेळी तुम्ही आमच्या पाठीमागे उभं राहिला. आणि खरंच त्यावेळी साहेब आम्हाला म्हणायचे, अरे तुम्ही प्रयत्न करतायत, पण त्या मॅडम कोण आहेत, त्या मला सारखा फोन करतात, तुमच्या केसचा फॉलोअप घेतात. मला तर त्याच्याबद्दल माहीत नाही, पण त्यांना तुमच्यापेक्षा तुमच्या केसची काळजी त्यांना जास्त आहे. ते म्हणजे मॅडम तुम्ही त्यावेळी आमच्या पाठीमागे उभं राहिला खंबीरपणे, आम्हाला तो खूप मोठा आधार झाला. आणि त्यानंतर 1 जुलैला आमच्या बाजूने निकाल दिल्यानंतर 1 जुलैला आमचा निकाल लागला आणि तो आनंदाचा दिवस आम्हाला जो अनुभवायला मिळाला त्याच्यामध्ये मॅडम तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याबद्दल मी तुमचे आमच्या पूर्ण वेटिंगचे जेवढे काही विद्यार्थी आहेत, अधिकारी आहेत यांच्यातर्फे आभार मानतो. तर मला तर वाटत नाही की आपल्यापैकी कुणी मॅडमचा परिचय यायचा असेल, पण अशा वेळी सुद्धा मॅडमकडे मागणी केल्यानंतर मॅडमनी आपल्यासाठी मदतीला धावून आल्या. म्हणतात ना, एक छोटीशी ज्योती प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना अंधार दूर करते, अशी मॅडमची ओळख असलेल्या मॅडम त्या समाज कार्यामध्ये अग्रेसर आहेत.
आज आपण इथे उपस्थित आहोत याला कारण समोर बसलेल्या मॅडम आहेत, ते इथं असल्यामुळे आपण इथे उपस्थित राहू शकलो, नाही तर आपण आपल्या आपल्या घरीच राहिलो असतो आतापर्यंत सुद्धा. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. डिसेंबर 16ला ती आपली जाहिरात आलेली होती आणि आज आहे 2023, म्हणजे जवळजवळ हा 7 वर्षाचा प्रवास आहे. आणि मॅडम नसते तर हे 7 वर्ष आणि अजून पुढचे 7 वर्ष असेच गेले असते असं मला वाटते. म्हणजे प्रशासनाचं जे काय असते ते कसं चालते आता आम्ही बऱ्यापैकी बघितलं एवढ्या दिवसामध्ये. आणि मॅडम, त्याच्यामुळे मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद.
कोरोना काळात तुम्ही खूप चांगली मदत केलेली आहे. तुम्ही आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर काही करत आहात. आता एक फोन केलं की तुम्ही नॉर्थ साईडला होता, म्हणजे एक स्त्री काय असते हे तुम्ही दाखवून देतात. म्हणजे आज
क्या बात है.
तर आज आपल्या इथे स्त्रिया बसलेल्या आहेत, म्हणजे वुमेन एम्पॉवरमेंट काय असते हे उदाहरण दिसते आपल्याला समोर, की असं नाही म्हणायचं की मी स्त्री आहे तर मी कशी करू, कारण की स्त्री खूप काही करू शकते, हे खरंच आहे.
मॅडमनी जे आपल्याला सहकार्य केले ते सहकार्य आपल्या आयुष्यामध्ये जर झालं नसतं तर आपण आज इथं राहिलो नसतो. कारण प्रशासन जे आहे ते तुम्हाला आम्हाला माहीतच आहे. जवळपास मुंबईच्या मंत्रालयाच्या चक्रात आम्ही सर सोबत वगैरे सगळे जवळपास 50-50 60-60 चक्रा आम्ही मारलेलं आहे. मी लातूरहून यायचो मुंबईला, मी आज पण ते तिकीट जपून ठेवलेलं आहे. एवढ्या चक्रा मारून सुद्धा आमच्याला काही झालं नाही, पण मॅडमनी 2-3 चक्करमध्ये आमचं काम मॅडम तुम्ही करून दिलात, ते ऋण आम्ही कधीच फेडू शकत नाही. कारण मॅडमची आणि आपली कुणाची काहीच ओळख नाही. ओळख नसताना एवढी मदत करणं हे म्हणजे आपल्यासाठी देवच होते.